म्हणजे 50%पेक्षा जास्ती डिस्काउंट
प्युअर dolasilk आहे, 675 ला भेटल.
आहे ना?
ह्याची बॉर्डर मोठी असते. हे मदुराई सिल्क आहे. कांजीवरम मध्ये नवीन डिझाईन 525 ला बसते. चालायच्या आता हे पॅटर्न जास्त चालतो. तुम्ही बघू शकता ब्लाऊजला आरी वर्क आणि हे पूर्ण हँडवर्क, असे ब्रॉकेट Paithani म्हणतात ह्याला. 675 ला बसते फक्त. गोल्डन टिश्यूची जास्त सॉफ्ट सिल्क मध्ये तुम्हाला असं नथी.
नमस्कार, आज आपण आलो आहोत Pune तील Moolchand Mill या शॉपमध्ये. हे शॉप लक्ष्मी रोडवरती सिटी पोस्टाच्या अगदी समोर आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील काठपदरांच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. लग्नसराईनिमित्त यांच्याकडे साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला Wholesale मिळेल आणि Retail देखील मिळेल.
ही अशी टिश्यूची साडी आहे,
Tissue silk
tissue silk. ही तुम्हाला 1025 आहे, 525 ला बसते.
525ला, म्हणजे ऑलमोस्ट 50% डिस्काउंटमध्ये.
हा हो, हा पदर आहे,
हां,
हा ब्लाऊज आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
ब्रोकेड
पूर्ण साडी अशी भरलेली.
भरलेली आणि ह्याच्यामध्ये कलर चार्ट असेल, 6 कलर.
कलर आहे, 6 कलर आहे तुम्हाला. हो, ही अशी सुरत सिल्क म्हणून साडी आहे. थोडी फॅन्सी काठपदर मागतात,
सोरस हां,
काहीतरी वेगळी. पदर पूर्ण डायमंडने भरलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याची बॉर्डर पण बघा, त्याचा ब्लाऊज पण असा आहे ब्रॉकेटचा.
सुंदर आहे ब्लाऊज याचा,
हो, कॉम्बिनेशन पण छान आहे.
कॉम्बिनेशन छान आहे.
ह्याच्यात तुम्हाला 5 कलर भेटतील आणि ऑल ओव्हर साडीला अशी डिझाईन.
5 कलर बुट्टी आहे. आणि ह्याची प्राइस काय आहे?
ही तुम्हाला आहे ना 4125 ला आहे, डिस्काउंट करून तुम्हाला 2125 ला बसते.
हां, 2125ला.
हो, साडी खूप सुंदर आहे. अशा फॅन्सी साडी एवढ्या कमी रेंज मध्ये नाही भेटत. त्याच्यातला हा एक कलर आहे, असं पोस्टरला लावलं.
सेममध्ये हा कलर.
आता गोल्डन टिश्यूची जास्त फॅशन आहे, रेखा टाईप.
हो, गोल्डन कलर चालतो.
ती ही खरं तर प्युअर मध्ये तुम्हाला 50,000 पर्यंत भेटते.
50,000 हे चालूच होते 50,000पासून.
हो हो, पण आपल्याकडे ही थोडे कमी रेंज मध्ये.
हां,
पूर्ण साडी बघू शकता, गोल्डन आहे. काठ पण बघा त्याचं. हे पदराला अशी डिझाईन आहे.
आणि हत्तीचं डिझाईन,
हा ब्लाऊज आहे,
ब्लाऊज पण सुंदर आहे ह्याचं.
ऑलमोस्ट कॉफीच आहे म्हणा, First copy.
फर्स्ट कॉपी. ह्याची काय रेंज आहे?
ही तुम्हाला 4350 आहे, 2350 ला बसते.
2350. आणि ह्याच्यावरती डिझाईन हीच असेल का हत्तीची, का डिझाईन वेगळी आहे?
हो, नाही डिझाईन वेगवेगळी मिळणार.
डिझाईन वेगवेगळी मिळेल.
हो,
ठीक, ओके.
त्याच्यात ही ती गोल्डन होती, ही अशी सिल्वर मध्ये.
सिल्वरमध्ये.
हो.
ही सेम रेंजमध्ये का?
हो, सेम रेंज मध्ये.
ह्याच्यात मोराचं डिझाईन आहे का ह्याच्यात?
हा, ह्याच्यात मोराचा डिझाईन. हे आता सॉफ्ट सिल्क मध्ये तुम्हाला असं नथीचा पॅटर्न एक नवीन आला.
नथ Paithani.
नथ पॅटर्न हल्ली बायका खूप मागतात वेगवेगळ्या साड्यांवरती डिझाईन.
हां
त्यांना एकतर नथीची आपण असं बनवले, पदराला असं गोंडे वगैरे दिले, असा ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट मध्ये.
हां,
ह्याच्यात पण तुम्हाला 6 कलर भेटतील.
6 कलर.
हो.
आणि ह्याची काय प्राईज आहे?
ही तुम्हाला 3400ची आहे, 1400 ला बसते.
1400ला बस.
हो, तुम्ही बघू शकता पूर्ण साडीला असं नथचा पूर्ण नथी
पूर्ण पूर्ण नथीचा पॅटर्न आहे, चंद्रकोर.
बघू शकता तुम्ही. हल्ली चंद्रकोर एवढं फेमस झालंय,
हो, सगळ्यात जास्त चाललेलं पॅटर्न चंद्रकोरच आहे, चंद्रकोर.
सगळ्यात जास्त चाललेला पॅटर्न चंद्र. बघू शकता तुम्ही. पदर पण बघा ते
आणि याच्यावरती बुट्टी पण 2 शेडमध्ये ना,
2 शेड आहे, एक तर सिल्वर आहे आणि एक गोल्डन आहे.
गोल्डन आहे.
आणि एंड पर्यंत आहे सगळ्या बुट्टी. अशा पदर, हा पदर पण पूर्ण भरलेला आहे, पदराला गोंडे,
पूर्ण साडीला बुट्टी आहे, गोल्डन. आणि ब्लाऊज याचा कसा आहे?
ब्लाऊजला पण असं चंद्रकोर दिले कॉन्ट्रास्ट मध्ये.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज,
ह्याचे पण तुम्हाला 6 कलर भेटतील.
6 कलर. आणि ह्याची काय रेंज आहे?
हो, ह्याची तुम्हाला 3250 ची आहे, 1250 ला बस.
1250.
हो, हा एक पॅटर्न नवीन आहे, Organza मध्ये येतो.
हो, Organza
हो, Organza सिल्क मध्ये. साडी फुगत नाही, चापून चोपून छान बसते व्यवस्थित. ह्याच्यात पण तुम्हाला सगळे पेस्टल कलर भेटतील आणि रिच लुक वाटतो.
रिच लुक येणार आहे.
हो हो,
डिजिटल प्रिंट आहेत काय? याचा पदर कसा आहे?
हा पदर येणार
हां,
आणि हा ब्लाऊज येणार, बुट्ट्यांचा ब्लाऊज येणार.
बुट्ट्यांचा ब्रोकेट सारखा.
हो हो, हा असा ब्लाऊज येणार आणि काट पण दिली आहे त्यांनी. पूर्ण साडीला अशी प्रिंट आहे.
स्लीव्स बाहेर.
ह्याच्यात सगळे लाईट कलर आहे आणि कलर पण खूप छान छान कलर आहे.
हां, पेस्टल शेडमध्ये येणार, 6 कलर असणार.
6 कलर सगळे पेस्टल शेड मध्ये.
आणि ह्याची काय रेंज आहे?
ही तुम्हाला आहे ना 1275 ची आहे, 675 ला बसते फक्त, फक्त 675.
हां, फक्त 675ला. खूप सुंदर आणि खूप स्वस्त आहे, खूप सुंदर दिसते.
स्वस्त आहे आणि सुंदर आहे. असं कोणाला द्यायचं म्हणलं तरी छान साडी आहे, गिफ्ट वगैरे द्यायला छान येते ह्या साड्या. असं बॉक्स पॅकिंग पण भेटन तुम्हाला.
अच्छा, हां, बॉक्स पॅकिंग भेटेल.
हल्ली ह्याची पण फॅशन जास्त आहे. पूर्ण मीनाकारी काम केलेलं आहे. अशी वेलीची डिझाईन आहे.
ह्याच्यात तुम्हाला दोन रेंज भेटल.
हो, डिझाईन सुंदर आहे. हां,
एकतर ही साडी तुम्हाला 1275ची 675 ला भेटल. हो, तुम्ही ह्याचा पोस्टर बघू शकता.
675ला फक्त. हां,
हल्ली इन्स्टाला वगैरे हे साड्या खूप चालतात.
खूप चालल्यात. हो. त्याचा ब्लाऊज प्लेन आहे का?
आणि हा ह्याचा ब्लाऊज प्लेन आहे. साडी भरलेली म्हणल्यावर ब्लाऊज प्लेन दिलाय त्यांनी, असा प्लेन आहे ना.
ब्लाऊज प्लेन असणार.
आणि पूर्ण पदर असा भरलेला आहे, सुंदर आहे.
आणि पूर्ण पदर पण सुंदर आहे. आणि ह्याच्यात कलर्स किती आहेत?
ह्याच्यात कलर हा एक तर रेड येतो नाहीतर पिंक येतो, हे दोन कॅटलॉग पीस आहेत ना.
अच्छा, दोनच शेड येतात. कॅटलॉग पीस.
आणि त्याच्यामध्ये हे थोडीशी डिझाईन आता जास्त चालतात ते पण असे ब्रॉकेट Paithani म्हणतात ह्याला,
हां, ब्रोकेट Paithani.
पूर्ण भरलेली. तुम्ही आता काम बघू शकता.
पदर आहे हा ना?
हा हा पदर आहे,
आणि पूर्ण साडी अशीच भरलेली.
पूर्ण साडी अशी. आणि हा ब्लाऊज आहे ब्रॉकेटचा.
ब्लाऊज आहे ब्रोकेटचा.
ही तुम्हाला साडी 4900ची आहे, 2900 ला बसते.
2900ला.
ही प्युअर हँडलूम मध्ये येते.
ही प्युअरमध्ये आहे का?
हो, हे हो, ह्याच्यामध्ये पण 50.
अच्छा, याच्यामध्ये पण 50% जवळपास डिस्काउंट आहे.
आणि ह्याच्यात पण दोन कलर येतात, एक तर रेड आणि पिंक.
रेड आणि पिंक.
हो,
Organza
हे पण साडी खूप छान आहे. हल्ली ह्याची खूप फॅशन चालू आहे, खूप फॅशन.
खूप फॅशन आहे. हो, लाईट वेट आहेत ना ह्या साड्या,
लाईट वेट आहे, असं कुठल्याही फंक्शन मध्ये घालू शकता.
घालू शकतात.
आणि ह्याचं पण काम बघा ना, किती छान पायपिंग केलेलं आहे.
हे
ह्याच्यात तुम्हाला 8 कलर भेटतील.
8 कलर आहेत ह्याच्यामध्ये.
हो, आणि शेडिंग मध्ये भेटतात ह्याच्यात.
हो, शेड आहे, लाईट आणि डार्कची शेड आहे.
शेड लाईट आणि डार्कची शेड आहे.
याचा ब्लाऊज कसा आहे?
ह्याचा ब्लाऊज असा प्लेन आहे ना.
प्लेन ब्लाऊज आहे,
हो, आणि बॉर्डर येणार आणि पदर आहे हा भरलेला.
भरलेला पदर. ह्याची काय प्राइस आहे?
ही तुम्हाला 3000ची 1000 आहे. हो, फक्त 1000
1000ला फक्त, म्हणजे 50%पेक्षा जास्ती डिस्काउंट झाला.
जास्त डिस्काउंट. आपण Paithani बघू आता, प्युअर मधली Paithani, चंद्रकोर Paithani, जी ती मागाशी आपण बघितली ती सॉफ्ट सिल्क मध्ये होती, त्याच्यामध्ये ही थोडी प्युअर मध्ये जाते.
ही सॉफ्टमधली होती, ही प्युअर. अच्छा,
ह्याचा पदर पण बघा किती छान आहे. आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ह्याच्यात सेल पण भेटतो आणि कॉन्ट्रास्ट पण भेटते साडी. ह्याचा हा पदर आहे, पूर्ण साडीला असं आहे.
हां,
ह्याच्यात पण 6 कलर भेटते.
6 कलर.
हा, ही 6795 ची आहे, 3795 ला बसते.
3795.
95.
अच्छा, ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये.
आणि हा ब्लाऊज आहे प्लेन.
त्याच्यामध्ये असं मोराची डिझाईन पण बनवलेली आहे. चंद्रकोर झाला, मोर झाला,
हां हां, ही पण प्युअरचीच आहे ना मोराची डिझाईन?
ही पण प्युअरची. आणि त्याच्यामध्ये हा नथ पॅटर्न झाला.
नथ पॅटर्न हे प्युअरमध्ये आहे सगळ्या सेम.
हा बुट्टी सोडली ना तर हे पॅटर्न बुट्ट्या जास्त चालतात.
हां, सेम आहे. अच्छा,
नथ, चंद्रकोर, मोर, पहिल्या बुट्ट्या जास्त चालायच्या, आता हे पॅटर्न जास्त चालतो.
मोर पॅटर्न. हे सगळे सेम रेंजमध्ये आहेत ना?
सेम रेंज मध्ये.
सेम रेंज.
आणि त्याच्यामध्येच आपण हल्ली काय काय ना वेळ पण नसतो, अर्जंट मध्ये काय काय आरी वर्क मागतात, पण आपण असा आरी वर्क करून दिलेला आहे.
आरी वर्क
तुम्ही बघू शकता ब्लाऊजला आरी वर्क केलेले. हे दोन्ही हाताला भेटन असं.
दोन्ही हाताला आणि नेकला पण असेल ना?
हो, नेकला पण आहे. हे असं पाठीमाग आहे, हे असं पाठीमाग आहे आणि हा पुढचा गळा आहे.
पाठीमागे बॅक साईड फ्रंट. हे ब्लाऊज ह्याच्यामध्येच येतो ना म्हणजे?
हो, तुम्हाला ही साडी 10,500ची तुम्हाला 5.5 मध्ये बसेल.
हां, 5.5मध्ये मिळेल.
हो, ह्याच्यात पण वेगवेगळे कलर डिझाईन भेटून जातील.
कलर्स मिळतील.
आणि शिवाय तुम्हाला ह्याला फॉल, पिको, रोल पॉलिश सगळं फ्री मध्ये.
सगळं विथ फिनिशिंग साडी मिळणार.
हो, 4000च्या पुढच्या साड्यांना आपल्याकडनं फ्री.
फ्री आहे फिनिशिंग, फॉल पिको.
हो, फिनिशिंग वगैरे, फॉल, मोराची बॉर्डर
सुंदर आहे. हे पण प्युअर आहे का सेमी आहे?
बघू शकता. हा, हे पण प्युअरच आहे.
हां,
आता <clears throat> कांजीवरम मध्ये नवीन डिझाईन मध्ये आले बॉर्डर.
अच्छा. ह्याची बॉर्डर खूप सुंदर आहे.
बॉर्डर खूप सुंदर आणि रेंज वाईज मुळात छान आहे. हल्ली चटई काठ, कांजीवरम काठ हे सगळं सोडून काहीतरी वेगळी बॉर्डर म्हणलं की असं लोटस बॉर्डर मध्ये
हां, रेग्युलर बॉर्डरपेक्षा वेगळी आणि सुंदर दिसते.
वेगळी बॉर्डर. हा, ही तुम्हाला 6900ची, 3900 ला बसते फक्त.
3900ला.
हो, ह्याचा ब्लाऊज असा प्लेन आहे,
आणि ह्याचा ब्लाऊज कसा आहे? प्लेनच येणार ना?
असा प्लेन, आणि हाताला अशी डिझाईन आहे.
प्लेन हाताला पण. आणि ह्याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
ह्याच्यामध्ये पण 6 कलर आहेत. हे असं कांजीवरम मध्ये, कांजीवरम सिल्क मध्ये
6 कलर. ह्याची बॉर्डर मोठी आहे ना?
ह्याची बॉर्डर मोठी असते. कांजीवरम म्हणले की बॉर्डर थोडी मोठी येते, खालची बॉर्डर मोठी येते आणि वरची बॉर्डर छोटी येते.
बॉर्डर मोठी येते, वरची लहान येते. आणि ह्याचा पदर पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर पूर्ण.
पदर बघा ना किती छान आहे, पूर्ण जरीचं काम केलेलं.
आणि फिनिशिंग पण लगेच कळते ते.
आणि हा ब्लाऊज.
ब्लाऊज प्लेनमध्ये येणार.
हा 6200ची आहे, 3200 ला बसते.
3200.
हा,
खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये किती कलर आहेत?
3200.
ह्याच्यामध्ये 5-6 कलर सगळ्यामध्ये मिळते.
ह्याच्यामध्ये पण 6-5 कलर आहेत. हा, हे मदुराई सिल्क येते, पेशवाई.
मदुराई सिल्क.
ह्याचं पूर्ण काम रेशमनी केलेलं आहे. बघू शकता.
पदर फार सुंदर आहे.
पदर पूर्ण रेशमच्या धाग्याने बनवलेला पदर आहे. आणि हा ब्लाऊज आहे.
ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये प्लेन ब्लाऊज आहे.
हो, आणि ही पूर्ण साडी अशी आहे.
अशीच पूर्ण साडी,
काठ बघू शकता, त्याचे काठ पण छोटे आहेत. हल्ली काय काय काठ छोटे मागतात, काठ पण बघू, डिझाईन खूप सुंदर आहे.
पण डिझाईन खूप सुंदर आहे ह्याची बॉर्डरची.
ह्याच्यात 8 कलर येतात.
8 कलर. आणि ह्याची रेंज काय?
4600ची आहे, 2600 ला बसते आणि प्युअर मध्ये येते हे.
हां, फक्त 2600ला प्युअरमध्ये.
हो,
खूप सुंदर आहे.
2600ला बसते. सगळे पेस्टल कलर येतात. कापड बघू शकता आणि पूर्ण जरीचं काम केलेलं आहे.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
ह्याचा ब्लाऊज असा प्लेन आहे, पदराला गोंडे दिले,
पदराला गोंडे आणि ब्लाऊज प्लेन आहे.
ब्लाऊज प्लेन दिले.
आणि ह्याच्यामध्ये पेस्टल, सगळे पेस्टल.
सगळे पेस्टल कलर आहेत.
आणि ह्याची रेंज काय?
6225 ची, 3225.
हां, 3000.
dolasilk मध्ये प्युअर dolasilk आहे.
dolasilk. ही प्युअरमध्ये आहे ना?
हो, कापड बघा, मलाई सिल्क सारखं आहे.
हां
हात लावून बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट आहे.
हां, सॉफ्ट आहे. आणि dolasilk पण
पदर पण बघा ह्याचा.
सगळ्यांना dolasilk फार आवडते साडी.
हो, हल्ली dolasilk जास्त चालतं.
dolasilk
ह्याच्या सगळे पेस्टल आणि डार्क दोन्ही कलर भेट, दोन्ही शेड भेट.
दोन्ही शेड येतील. आणि ही काय रेंजपासून चालू होते?
ही 8995 ची, 4995.
हां, 4995 कमीमध्ये 1500 पासून चालू होते म्हणजे.
ह्याच्यात कमी मध्ये पण भेटेल तुम्हाला 1500-1600 पर्यंत चालू आहे. हे प्युअर खड्डी जॉर्जेट मध्ये आहे.
हां,
ह्याच्यात वेलीची डिझाईन आणि बुट्टीची डिझाईन दोन्ही मिळाले. पदर बघा, हा पदर छान आहे. अशी पूर्ण वेलाची डिझाईन बनवलेली आणि ही बुट्टी अशी ब्लाऊज पूर्ण बुट्टीने भरलेला.
ब्लाऊज बुट्टीचा आहे.
कापड एकदम सॉफ्ट आहे, अंगाला बसन अशी चापून चोपून बसती साडी.
अच्छा, आणि ह्याची रेंज आहे?
ही तुम्हाला 6795 ची आहे, 3795.
हां,
हे आता बांधणीमध्ये लग्न सराईमध्ये आता जास्त ह्याला पूर्ण वर्क करून घेतलेलं आहे.
ही खूप सुंदर साडी, खूप सुंदर आहे,
पूर्ण साडी अशी. पदर पण असा बघा पूर्ण भरलेला आहे.
पूर्ण भरलेला आहे.
सुरस्की टोन आहे. हे पूर्ण अशी ब्लाऊज आहे. ब्लाऊजला पण तुम्हाला असं थोडस वर्क दिलेलं आहे.
नेक आहे, नेकला डिझाईन आहे,
हो, ह्याच्यात yellow, pink, red, dark shade मध्ये.
dark shade असतील,
ही तुम्हाला 12925 ची आहे, 6925. त्याच्यामध्ये तुम्हाला हे पूर्ण अजून जरदोशी वर्क केलेलं पण. हे डबल शेड मध्ये येतं.
डबल शेडमध्ये आहे,
ह्याचं पूर्ण काम बघू शकता बघा, किती छान काम.
खूप सुंदर आहे.
कलर पण ब्लाऊज कॉन्ट्रास्ट दिलाय, ब्लाऊजला पण अशी बॉर्डर दिलेली.
आणि स्लीवला डिझाईन आहे. हे खूप छान वर्क केले, खूप फाईन वर्क आहे.
हो, आणि हे पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं, मशीनचं काम नाहीये.
हो हो, ही सेम रेंजमध्ये आहे का?
नाही, ह्याची रेंज थोडीशी आहे. ही तुम्हाला 21,425 ची आहे, 11,425.
हां, 11,000.
मार्केटला ही तुम्हाला 21-22 पर्यंत बस.
हां, जाईल.